नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण खानदेशी पद्धतीने मस्त चमचमीत असं वांग्याचं भरीत आणि सोबत कळण्याची पुरी करणार आहोत. तुम्ही याआधी कळण्याची भाकरी आणि वांग्याचं भरीत खूप वेळा खाल्लं असेल, पण अशा पद्धतीने वांग्याचं भरीत आणि कळण्याची पुरी नक्की ट्राय करा. चवीला खूपच मस्त भन्नाट अशी लागते. ह्या ज्या पुऱ्या आहेत ह्या अजिबातही तेलकट होत नाहीत, शिवाय खूपच मस्त खमंग आणि मऊ लुसलुशीत होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वांग्याचं भरीत करण्यासाठी इथे मी तीनशे ग्रॅम वांगी घेतली आहेत. मोठी मोठी अशी दोन वांगी इथे मी घेतली आहेत. अशा पद्धतीची गावरान वांगी घेतली की यामध्ये बिया ज्या आहेत त्या खूप कमी असतात आणि याचं भरीत मस्त लोण्यासारखं मऊ असं होते. तर आता वांग्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि सुरीने अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं वांगं आतपर्यंत मस्त असं भाजलं जाते. तर बघा, इथे सुरीने तीन कट वांग्याला मी करून घेतले आहेत. आता हे वांगं आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तुमच्याकडे चूल असेल तर चुलीमध्ये सुद्धा तुम्ही हे वांगं भाजू शकता. अशाच पद्धतीने आपल्याला दोन दुसऱ्याही वांग्याला तेल लावून कट करायचं आहे आणि तेही वांगं भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अलट पलट करून वांगं मस्त मऊसर होईपर्यंत आपण भाजणार आहोत. तर बघा, वांगं अलट पलट करून सगळ्या बाजूने व्यवस्थित असं भाजून घेतलं आहे. वांगं भाजून झालं की ते बघा अशा पद्धतीने मऊ होते. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे वांगं थोडंसं थंड करून घ्यायचं. दोन्ही वांगी थोडीशी थंड झाली की याची अशा पद्धतीने साल काढून घ्यायची आहे. बघा, आपण वांग्याला तेल लावल्यामुळे याची जी साल आहे ती अगदी सहज निघते. तर दोन्ही वांग्याची साल आणि त्याचं देठ मी काढून घेतलं. आता आपल्याला एखाद्या चमच्याने हे वांगं अशा पद्धतीने स्मॅश करून घ्यायचं आहे. वांग्याचं भरीत करण्यासाठी कढईमध्ये आपण दोन पळी तेल टाकणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे, जिरे आणि मोहरी दोन्ही मस्त असे तडतडून घ्यायचे आहेत. जिरे मोहरी दोन्ही व्यवस्थित तडतडली की दोन मध्यम आकाराचे कांदे इथे मी बारीक कापून घातले आहेत. दोन हिरवी मिरची, तीन ते चार लसूण पाकळ्या अशा पद्धतीने बारीक कापून टाकायचे आहेत. एक सहा ते सात कढीपत्त्याची पाने आणि पाववाटी इथे मी ताजे मटर घेतले आहेत. आणि हे सगळं प व्यवस्थित परतलं जावं त्यासाठी यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि कांदा गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्यासोबतच हे मटरसुद्धा व्यवस्थित असे परतले जातात, त्यामुळे मटर वाफवून वगैरे घेण्याची काही आवश्यकता नाही. तर बघा, आपला कांदा मस्त गुलाबीसर रंगाचा झाला आहे. आता इथे मी एक मोठी प्लेट भरून भरपूर अशी कांद्याची पात यामध्ये घातली आहे. वांग्याच्या भरतामध्ये कांद्याची पात आवर्जून घाला, याले यामुळे खूप मस्त अशी चव येते वांग्याच्या भरताला. तर बघा, कांद्याची पातसुद्धा एखाद मिनिट इथे मी परतून घेतली आहे. कांद्याची पात लवकर परतून होते. आता इथे एक छोटा टोमॅटो छान बारीक कापून घेतला आहे. आता हा टोमॅटोसुद्धा यामध्ये टाकून मस्त मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघा, कांदा टोमॅटो परततानाच आपले मटरसुद्धा मस्त असे परतले जातात आणि छान मऊ होतात. आता यामध्ये छोट्या चमच्याने पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आहे आणि हे लाल तिखट आणि हळद या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
हळद, लाल तिखट व्यवस्थित परतून झालं की आता आपण स्मॅश करून घेतलेले जे वांगे आहेत ते वांगे याच्यामध्ये टाकायचे आहेत. वांग्याचं भरीत कढईमध्ये टाकून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा धनेपूड आणि पाव चमचा गरम मसाला. तुम्हाला जर वांग्याच्या भरतामध्ये धनेपूड किंवा गरम मसाला नसेल टाकायचा तर नाही टाकला तरी चालेल. तर बघा आता भरीत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर दोन मिनिट या भरताला वाफ काढायची आहे, जेणेकरून सगळे मसाल्याची चव भरतामध्ये व्यवस्थित अशी उतरते. तर मीडियम गॅसवर दोन मिनिटे भरताला वाफ काढून घेतली आणि मस्त चमचमीत असं वांग्याचं भरीत इथे तयार आहे. बघा आता गॅस बंद करायचा आणि यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. तर खानदेशी पद्धतीने मस्त चमचमीत असं वांग्याचं भरीत इथे तयार आहे. तर पुरी करण्यासाठी इथे मी कळण्याचं पीठ घेतलं आहे. कळण्याचं पीठ म्हणजे ज्वारी आणि काळे अख्खे उडीद समप्रमाणात घेऊन रवाळसर दळून आणलेलं पीठ. तर बघा हे पीठ अशा पद्धतीने रवाळसर असं दळून आणायचं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. याआधी कळण्याची भाकरी कशी करायची किंवा कळण्याची भाकरी आणि भरत्याचा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मस्त मऊसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्टही नाही, खूप जास्त पातळही नाही. तर बघा थोडं थोडं पाणी टाकून मस्त मळून मळून असं मऊसूत असं पीठ इथे मी तयार करून घेतलं आहे. अशाच पद्धतीचं पीठ आपल्याला पुरी करण्यासाठी हवं आहे. आता आपण याची पुरी करणार आहोत, त्यामुळे याच्यावरती थोडंसं तेल टाकून हे सगळं तेल या पिठाला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. पीठ भिजवल्यानंतर झाकून वगैरे काहीही न ठेवता लगेचच याच्या पुऱ्या आपण करणार आहोत. तर पुरी करण्यासाठी दोन्ही हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही. कळण्याचं पीठ चिकट असते, त्यामुळे ते भिजवताना थोडंसं जड जाते. तर बघा पुरी करण्यासाठी अशा पद्धतीने थोडेसे मोठे असे गोळे करून घ्यायचे आहेत. सगळे गोळे तयार करून घेतले की एक गोळा पुरी लाटण्यासाठी घ्यायचा आहे, बाकीच्या गोळ्यावरती कापड झाकण ठेवायचा, जेणेकरून हे गोळे सुकणार नाहीत. पुरी करण्यासाठी पोळपाट आणि लाटण्याला तेल लावून घ्यायचं आणि एक गोळा घेऊन अशा पद्धतीने पुरी लाटायची. खूप जास्त पातळही नाही, खूप जास्त जाडही नाही. कळण्याची पुरी करताना बघा ती थोडीशी काठाने चिरते, त्याला काहीही हरकत नाही. तर बघा अशा पद्धतीने पुरी लाटून घेतली आहे, जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही. आता ही जी पुरी आहे ही काठाने चिरली आहे, त्यामुळे तुम्हाला अशीच तळायची असेल तर तळू शकता किंवा गोल गरगरीत जर करायची असेल तर अशी एखाद्या डब्याच्या झाकणाने ती पुरी कट करून घ्या आणि मस्त गोल गरगरीत अशी कळण्याची पुरी इथे तयार आहे. पुरी तळण्यासाठी तेल मस्त असं गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि त्याच्यानंतर आता एक एक कळण्याची पुरी टाकून आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. पुरी तळताना त्याला थोडंसं प्रेस करायचं म्हणजे आपली पुरी मस्त टम्म अशी फुगते.
एका बाजूने पुरी तळून झाली की दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित अशी ही पुरी तळून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने दोन्ही बाजूने मस्त अलटपलट करून मस्त खमंग आणि लालसर रंगाची होईपर्यंत पुरी तळून घ्या. अशा पद्धतीने केलेली पुरी मस्त चविष्ट अशी लागते. तर इथे तयार आहे आपलं खानदेशी पद्धतीने केलेलं मस्त चमचमीत असं वांग्याचं भरीत, सोबतच मस्त खमंग आणि चवदार अशी कळण्याची पुरी आणि सोबत तोंडी लावण्यासाठी हिरवा कांदा. वाह क्या बात है. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी या पद्धतीने वांग्याचं भरीत आणि कळण्याची पुरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तुम्ही ते बघू शकता ह्या कळण्याच्या पुऱ्या किती मस्त अशा झाल्या आहेत, अजिबातही तेलकट झालेल्या नाहीत, शिवाय मस्त खमंग अशा झाल्या आहेत आणि मस्त टम्म अशा ह्या पुऱ्या फुगलेल्या आहेत. शिवाय या पुऱ्या पाच ते सहा तासापर्यंत मस्त मऊसर राहतात, चवीला खूपच छान लागतात. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.